ज्ञान, न्याय आणि सेवा यांचा संगम म्हणजे खऱ्या अर्थाने जीवनाचा प्रकाश. या प्रकाश पर्वानिमित्त प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि समाधान लाभो. डॉक्टर ॲडव्होकेट नीता विजय कदम यांच्यातर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. चला, दिव्यांच्या उजेडात नवा विचार, नव्या उमेदीनं आपलं जगणं उजळवूया.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी शहीद सुभेदार सुनील वलटे जे आहेत त्यांचं सहावं पुण्यस्मरण या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी दहेगाव बोलकेतील ग्रामस्थ हजर होते. त्याचबरोबर माझ्याबरोबर तुम्ही बघत असाल, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी ही मराठा लाईफ इन्फ्रास्ट्रक्चरची जी टीम आहे ती सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनी देखील शहीद सुभेदार वलटे जे आहेत त्यांच्या या सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन केलेलं आहे. मी वलटे त्यांना विनंती करणार आहे की ताई, आज 6 वर्ष पूर्ण झाले आहेत. आपल्या कुटुंबामधला असा एक महान व्यक्ती आहे ज्याने महाराष्ट्राला एक नवा आदर्श उभा केलेला आहे. अनेक समाजातील लोक जे आहेत ते आपल्याकडे येत असतात, नेहमी त्यांच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावत असतात. एक्स आर्मी असोसिएशन जी आहे ती आपल्या बरोबर आहे. आपल्या या बोलण्यातून आमच्या असं निदर्शनास आलं की सर्व सैनिक जे आहेत, सैनिकांची जी टीम आहे ती तुम्हाला मदत करत असते. आम्ही देखील तुमच्या बरोबर आयुष्यभर राहणार आहोत. पण आज सहावं पुण्यस्मरण होतं शहीद सुनील रावसाहेब वलटेंचं. काय वाटतं तुम्हाला, काय नेमकी कशी भावना काय वाटते?
आज जे नायब सुभेदार सुनील रावसाहेब वलटे जे माझे शहीद मतलब वीर माझे पती आहेत, त्यांचं हे सहावं पुण्यस्मरण. ते आज हा दिवस म्हणजे आमच्यासाठी एक काळा दिवस म्हणून पण आहे आणि एक सुवर्ण दिवस म्हणून पण आहे. आज अमर होणं किंवा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे पण संपूर्ण भारत देशात आपलं नाव व्हावं ह्या हेतूने ज्या वेळेला भारत स्वातंत्र्य व्हायचा होता त्यावेळेला अनेक आपले स्वातंत्र्यवीरांनी आणि जे बलिदान दिलंय त्या प्रकारची फिलिंग मला आज मी त्या फॅमिलीतली आहे किंवा मी इतकी भाग्यशाली आहे असं मला ती फिलिंग वाटते. आणि आज माझे पती शहीद आहेत याचं दुःख तर मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि ह्या कार्यक्रमातनं आम्हाला इतकी प्रेरणा मिळते आणि त्याचबरोबर आपल्या तरुण पिढीला आणि देशातल्या म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये हे देशप्रेम जागं व्हावं ह्या हेतूने हा कार्यक्रम करणं खूप खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हा कार्यक्रम मी आयुष्यभर म्हणजे करतच राहणार आहे आणि देशाची सेवा ह्या पद्धतीने माझ्याकडनं घडत राहो हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि मला शक्ती देवो हीच मी प्रार्थना करते. आणि अशीच माझ्या सोबतला माझी सैनिक परिवार आणि माझी गावकरी नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा एकतेचा हा जो प्रतीक म्हणून हा छोटासा कार्यक्रम संपूर्ण भारत देशाला एक प्रेरणा घडवत आणि आपण जाती भेद सगळं विसरून आणि एक भारतीय आहोत ही सगळ्यांमध्ये जी प्रेमाची संकल्पना आहे ती प्रत्येकामध्ये रुजावी आणि हा द्वेष, ही भांडण, हे मारामारी हे सगळं म्हणजे संपून सगळे प्रेमाने एकजुटीने जसं रामराज्य होतं त्या पद्धतीने हे व्हावं. एक शहीद होण्याच्या मागचा हाच हेतू असतो की माझ्या नंतरचा जो माझा देश, माझा परिवार, माझे समाज हा सगळा सुखाने शांतीने राहोत, ही जी प्रेरणा आहे ही अशीच मला वाटतं मी पुढे चालू ठेवावी आणि चालू ठेवणार आहे आणि प्रत्येकासमोर ही मांडायचा प्रयत्न करणार आहे. आणि यातनं नक्कीच खरंच म्हणजे काही का होईना म्हणजे कुठेतरी चांगली भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हावी, देशप्रेम व्हावं आणि एकतेची भावना निर्माण व्हावी, हेच माझी यामागची प्रेरणा आहे. आणि हे सहावं पुण्यस्मरण आजच्या ह्या कार्यक्रमामुळे जे आमच्या परिवाराला जे म्हणजे असं नाही की आम्ही दुःखातच ह्या गोष्टी खितपत पडून राहू आयुष्यभर असं नाही. आम्ही ह्या दुःखाच्या डोंगरातनं बाहेर येऊन आणि समाजाला पण असे जे दुःखी आहेत, जे आहे ह्या दुःखामध्ये आज म्हणजे सिव्हिलियन लोक पण ह्या दुःखामध्ये जे आहे ना आज म्हणजे त्यातला अनुभव घेत आहेत, त्यांना कुठेतरी प्रेरणा मिळावी की ही पण ऊर्जा असते, आपल्याला ह्या दुःखातनं पण बाहेर निघायला पाहिजे, ही त्यांना प्रेरणा भेटावी एवढीच आमची अपेक्षा म्हणजे ह्या कार्यक्रमातनं म्हणजे त्यांच्यापर्यंत त्यांना शुभ भावना भेटावी, त्यांना ह्या कार्यक्रमातून नवीन उम्मीद भेटावी जगण्याची, एवढी आमची ह्या कार्यक्रमातून अपेक्षा आहे. सगळ्यांना शुभेच्छा दिवाळीच्या. ओम शांती.
निश्चितच या ठिकाणी ज्या वीर पत्नी आहे त्यांनी आपल्या बरोबर या ठिकाणी हितगुज केलेलं आहे की देशामध्ये जो आर्मी ऑफिसर असतो किंवा जो देशसेवक असतो हा कुठल्या जाती धर्माचा भेद करत नाही. आज भारतामध्ये जी काही परिस्थिती चाललेली आहे या सर्व परिस्थितीला या ठिकाणी नवी ऊर्जा मिळावी, एकात्मता एकता या भारतामध्ये नांदावी, जेणेकरून कुठेही सरहद्दीवरती भारताचा सैनिक किंवा भारतातील सिव्हिलियन नागरिक देखील दुःखी होणार नाही, यासाठी नवीन ऊर्जा या ठिकाणी मिळावी या हेतूने त्यांनी आपल्याबरोबर आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. पण आता मी एक व्यक्तिमत्व ज्याला आपण शालूट मारून विनंती करूया की आज त्यांच्यामुळेच आपण सर्व सुखी आहोत. आणि याचबरोबर आज मराठा लाईफ इन्फंट्रीच्या जे काही सैनिक आहेत जिथे सुनील भाऊंनी ड्युटी केलेली आहे, ज्या विभागाशी ते कार्यरत होते, कार्य कर्तव्य बजवत होते, त्याच्या विभागातील प्रमुख या ठिकाणी सैनिक जे आहेत ते आले. त्यांना नेमके काय वाटतं, हा सहावं पुण्यस्मरण होतं शहीद सुनील रावसाहेब वलटे साहेबांचं आणि आपण या ठिकाणी सरहद्दीवरून आलेले आहात. पण आता तुम्हाला ह्या सगळे कार्यक्रम बघून काय वाटतं? सिव्हिलियन मध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रोग्राम मध्ये येता, तुमचं लाईफ जे आहे ते एक शिस्तप्रिय म्हणावं लागेल, एक घड्याळाच्या काट्यावरती सेकंदावरती जगणारं जीवन आहे. आणि आज शहीद सुनील रावसाहेब वलटेंच्या कार्यक्रमाला आपण आलो, आपली ही सर्व टीम आलेली आहे थोडक्यात प्रतिनिधिक स्वरूपात. तर काय वाटतं तुम्हाला, कसं कसं वाटलं तुम्हाला दहेगावमध्ये येऊन? काय तुमचा एक आदर्श असणार आहे शहीद सुनील रावसाहेब वलटेंच्या बाबतीत?
एक साहेब गेले म्हणजे गेले म्हणता येणार नाही, पण शहीद झाले. आणि साहेब एक असं नेतृत्व होतं, साहेबांबरोबर आम्ही सोबत ड्युटी केलेली आहे आणि साहेब एक बोलतो हसरं व्यक्तिमत्व, आमच्यातून कधीच असं वाटत नाही की साहेब गेले. युनिटमध्ये साहेबांचं दोन शहीद आमचे जे झालेले नौशेरा क्षेत्रामध्ये, तर साहेब ज्या वेळेस हे झाले ते आम्ही जवळच पोस्टावर होतो. तर साहेबांचं जाण्याचं म्हणजे दुःख तर झालंय, पण साहेबांनी एक असा प्रेरणास्रोत निर्माण करून गेले की पाठीमागे जो 24 मराठा बटालियनचा जो परिवार आहे तो साहेबांना सदैव स्मरणात ठेवतो. आणि आजचा दिवस आहे आमच्यासाठी एक मतलब भाग्य आहे की आम्ही या ठिकाणी आलो आणि साहेबांची जी जन्मभूमी आहे, कर्मभूमी तर 24 मराठा होती, जी जन्मभूमी आहे, जन्मभूमीत येऊन बघितलं की या जन्मभूमीत असेही पण काही मतलब हुतात्मे निर्माण झाले आणि या गावाला एक प्रेरणा दिली, समाजाला प्रेरणा दिली. तुमचा पूर्ण जिल्हा आहे, नगर जिल्हा आहे, कोपरगाव तालुका आहे, ही एक संतांची पण भूमी आहे, तशी ती शहीदांची एक भूमी आहे. त्या भूमीत आल्यावर आम्हाला असं वाटलं की खरंच आम्ही पण भाग्यवान आहे की साहेबांच्या पुण्यस्मरणार्थ आम्ही इथं आलो आणि एक श्रद्धांजली आणि एक गावाला एक ती प्रेरणा भेटायला पाहिजे. आणि आम्हाला आमच्या जीवनामध्ये एक प्रेरणा भेटली की आम्ही 24 मराठाचे जे बटल्यांचे जे आमचे शिवसाहेब आहे आणि यशू साहेब आहे, त्यांनी आम्हाला इथं पाठवून आणि साहेबांना एक प्रातिनिधिक स्वरूपाची, संपूर्ण परिवार तर आमचा येऊ शकत नाही, पण एक प्रातिनिधिक स्वरूपाची जी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जे आमचं आम्ही भाग्य समजतो धन्यवाद. जय हिंद.
निश्चितच या ठिकाणी मराठा 24 बटालियन जे आहे ते प्रातिनिधिक स्वरूपात ते आलेले आहेत. तर त्यांनी सांगितलंय की आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्ही या ठिकाणी कोपरगाव तालुक्यामध्ये दहेगाव बोलका या ठिकाणी जिथं शहीद सुनील रावसाहेब वलटेंची जन्मभूमी आहे, कर्मभूमी तर खरी त्यांची मराठा लाईफ इन्फंट्री 24 होती, परंतु जन्मभूमीमध्ये आम्ही आलो तर आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि त्यांनी आपल्या सिनियरचं देखील आभार मानलेला आहे की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पाठवलेलं आहे. या अशा देशभक्ती वर असलेल्या सैनिकांच्या माध्यमातूनच मी देखील समाजाला एक विनंती करत आहे की आपण देखील समाजाला चांगल्या रेषेमध्ये आणण्यासाठी किंवा समाजामध्ये जगताना भारत माता की जय आणि खरी माता जर असेल जन्म द्यायच्या नंतर तर ती आपली देशभूमी आहे. आपण देखील आपल्या व्यवसायामध्ये प्रामाणिक राहून आपल्या देशाला उच्चांकावरती नेऊ शकतो. फक्त मिलिटरीत जाणे किंवा देशाची सेवा करणारे फक्त पोलीस किंवा मिलिटरीवाले नसतात, तर सगळे सिव्हिलियनची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या देशावरती जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. जात धर्म विसरून आपण या ठिकाणी हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, कुठल्याही समाजाचा असो, फक्त मानवता आणि भारतीय ही दोनच गोष्ट आपल्या लक्षात ठेवून आपण या ठिकाणी सुनील रावसाहेब वलटेंच्या या सहाव्या स्मरणातून ही जर प्रेरणा घेऊन गेलो तर आपण निश्चित यशस्वी झालो आणि आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने सुनील रावसाहेब वलटे हे अमर राहतील हीच खरी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.